लोकसभा निवडणूक आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा निवडणूक आमच्यासाठी प्रथम आहे विधानसभेची बोलणी नाही तर मग चारशेच्या पार वाट्यात आमचा काय संबंध येतो मायुतीच्या बैठकीचे मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तरी जायची इच्छा नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी सक्षम आहेत नवनीत राणा यांना धमकी देणाऱ्यांना पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून स्थानमधून ओढून आणलं पाहिजे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधून नवनीत राणांना धमकी येत असेल तर सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदीच्या सरकारमधील खासदाराला जर धमकीत असेल तर मग कायदा कुठे राहिला निवडणुका आहे म्हणून एका धर्माला टार्गेट केलं जातं निवडणुका जवळ आहे तर हिरवा येईल भगवा येईल निळा झेंडा बाहेर येईल आमची राजकीय बांधिलकी कोणासोबतच नाही महाराष्ट्रात सगळ्याच जागा भाजप लढू शकतो उमेदवार शिंदे आणि अजित पवारांचे राहतील चिन्ह कमळ राहील शिंदेची शिवसेना दिसली पाहिजे तुम्ही जर त्यांना काखेत दाबून ठेवले तर बिचवा काढायची वेळ आली नाही पाहिजे लोकसभा आमच्यासाठी दुय्यम आहे विधानसभा प्रथम आहे त्यानं त्याच्यात किती वाटा त्याच्यात काही आमचा संबंध येत नाही माझं असं मत आहे का आम्ही भाजपला काय सांगतो आहे का विधानसभेचं बोला विधानसभेची बोलणे नाही तर मग ते वाट्या वाट्यासंबंधात मला काय संबंध येतात मला आमंत्रण आलं नाही आणि आमंत्रण आलं तर मला जायची इच्छा पण नाही आहे आता मला असं वाटतं का एकंदरीत जी व्यवस्था आहे सध्या ती आमची लढण्याची नाही मानसिकता नाही आहे आमची मानसिकता आहे विधानसभेची म्हणजे लोकसभा लढणार नाही अमरावती किंवा अकोला लढू दोन दोन मला वाटतं अशा धमकी देणार शोधलं पाहिजे पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून अफगाणिस्तानातून त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे मोदी साहेब प्रभावशाली व्यक्तिमत्व या देशामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकी येत असन तर मग राहायला कुठं कायदा व्यवस्था आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या मान्य करतो दिल्लीहून आली असती किंवा एखाद्या गावातून आली असते एकदम पाकिस्तान अफगाणिस्तानहून जर हे येते रा मोबाईल कसा गेला कोण आहे हे शोधलं पाहिजे सगळं नाही आता कसं आहे आता हे निवडणूक आहे यांना एका धर्माला टार्गेट करावंच लागेल आणि आता कुठं जमलं नाही तर आम्ही झेंडे बाहेर काढतो काहीच जमलं नाही आपलं मुद्दे संपले का झेंडे बाहेर येतात ते आता झेंडे बाहेर येणारच आहे हिरवा येईल निळा येईल भगवा येईल लोकांना समजून घेतलं पाहिजे काय हे जे आता का जे वेळेवर झेंडे काढतात हे कोणासाठी काढतं लोकंसाठी काढतं का स्वतःसाठी काढतात जितदाना एकनाथजी शिंदेला विचार ना मला काही संबंध त्यांचा आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे आमची मैत्री जे शिंदेसाहेबासोबत आहे ते विकास कामं दिव्यांग मंत्रालय शेतकरी मजूर राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे आपली कोणासोबत बांधील की नाही आहे राजकीय बांधिलकी आमची जनता आहे ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ आता त्यांनी तो विचार त्यांना किती जागा भेटते नाही भेटत अजितदादाला जागा देतं का शिंदेसाहेबाला देतं का सगळेच होऊ शकते सगळेच भाजप लढवण माणसं शिंदेसाहेबाचे राहीन अजितदादाचे राहीन चिन्ह कमळ काय होऊ शकते काय नाही होऊ शकत या देशात तुम्ही सांगा महायुतीचं सोळा आता शिवसेनेनं अठरावीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असेल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही तुम्ही सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिचवा काय म्हणते त्याला बिचवा कळाची वेळ नाही आली पाहिजे